माझ्या रेडिओ संग्रहालयामध्ये जवळपास सातशेच्या वर रेडिओज आहेत.
हे आहेत छत्रपती संभाजीनगरात राहणारे संजय पवार सर. पेशाने शिक्षक आणि आता सेवानिवृत्त असलेल्या सरांना संग्रह करण्याचा एक अनोखा छंद जडलाय. तो छंद म्हणजे रेडिओंचा संग्रह करणं. हा छंद, त्यांचं रेडिओ संग्रहालय आणि त्यामागची गोष्ट जाणून घेण्यासाठी आम्ही आलोय छत्रपती संभाजीनगरमध्ये सरांच्या भेटीला. चला तर जाणून घेऊ रेडिओ संग्रहालयाची सफर.
नमस्कार, मी Sanjay Kishanrao Pawar, vintage radio radio and music system lover. मी छत्रपती संभाजीनगरच्या विवेकानंद महाविद्यालयात अधीक्षक होतो, सेवानिवृत्त झालो आहे व सध्या माझ्या या संगीत संग्रहालयाचा मी आस्वाद घेत आहे. आपल्या महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुका सोमनाथपूर या तांड्यातलं आहे माझं गाव. तर तिथून आलेले माझी काही पार्श्वभूमी टेक्निकल एज्युकेशनची नाही आहे किंवा मी सायन्सचा पण विद्यार्थी नाही आहे, पण ते आमच्या गावामध्ये जे काही त्या काळी आम्ही हे बघितलं, त्यानंतर इकडं येऊ छत्रपती संभाजीनगरमध्ये माझे वडील नोकरी लागली, तेव्हा तिथून इथं आल्यानंतर आम्ही कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये तोच रेकॉर्ड प्लेयर, ग्रामोफोन वगैरे बघायचे. इथल्या ॲक्टिव्हिटीज शहरामध्ये आल्यामुळे आम्हाला ते सगळं बघता आलं आणि लहानपणी जे आम्हाला ज्याला आम्ही हात लावू शकत नव्हतो, जे वापरलं नाही, ते इथं आल्यावर आम्हाला ते सगळं बघू दिस दिसू लागलं. आणि म्हणून मी त्या तांड्याहून इथं आल्यानंतर याचा थोडा अभ्यास केला आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये रेडिओ आहे, टी व्ही आहे, सगळं माध्यम आहे इथं, हे सगळं मला बघता आलं. त्या बघ बघ बघितल्यानंतर मीडियाचं पण आता फेसबुक व्हॉट्सअपमुळे सगळं काही मला हे करता आलं यूट्यूबमुळे, तर ते आता आम जनतेसाठी मी हे ठेवलेले आहे सगळं. माझ्या रेडिओ संग्रहालयामध्ये जवळपास सातशेच्या वर रेडिओज आहेत, ज्यामध्ये रेडिओच्या सुरुवातीपासूनच्या आजपर्यंत जेवढे काही मॉडेल्स आलेत ते जवळपास सगळे मॉडेल माझ्याकडे आहेत. पूर्वी जो पहिला रेडिओ होता तो वॉलचा रेडिओ यायचा, लाकडी बॉक्समध्ये, त्याची साईज मोठी राहायची. त्यानंतर टेबल रेडिओ झाले, जे काही इथं मी ठेवलेले आहेत, हे तर सगळे वॉलचे रेडिओ आहेत. ते नंतर टेबल रेडिओ आले, ट्रान्झिस्टर बेसवाले, त्याच्यानंतर I C बेसवाले हँडी रेडिओ पण होते, पॉकेट रेडिओ पण होते. त्यानंतर माचीसच्या डब्या डब्बे एवढे पण रेडिओ आहेत. हे सगळे रेडिओ माझ्याकडे अवेलेबल आहेत. आम आदमीसाठी करमणुकीचं कोणते साधनच नव्हते ज्या आमच्या वयामध्ये. मग आम्ही क्रिकेटची कॉमेंट्री असेल, सकाळी भक्तिगीत असेल, रेडिओ सिलोन असेल, हे एवढं ऐकायचो आम्ही. परंतु आता जेव्हा नोकरी लागली, शिक्षण कंप्लीट झालं, आपल्या काही जबाबदाऱ्या पार पडल्या, तर तो जो माझा छंद आहे तो मग मी थोडं वाढवत गेलो. पगारातून काही पैशाचं थोडं बचत करून मला जे आवडतं ते आणत राहायचो मी. रेडिओ, रेकॉर्ड प्लेअर, ग्रामोफोन, छोट्या टी व्हीज वगैरे, रील प्लेअर, स्पूल प्लेअर. तर लॉकडाऊनमध्ये माझ्याकडं जवळपास शंभर एक रेडिओ होते. लॉकडाऊन पिरियडमध्ये कॉलेजला सुट्ट्या होत्या करोनामुळे, तर मग मला असंच जो दोन तीन चार रूममध्ये पडलेले होते ती मी यावर तिसऱ्या मजल्यावर एक दहा बाय दहाची रूम काढली आणि ते सगळे इथं सजवले. ते सजवल्यानंतर माझ्याकडे बरेच मित्र येऊन बघू लागले ते. आणि फेसबुक, व्हॉट्सअप हा मीडिया झाल्यामुळे रील असेल, व्हॉट्सअप, फेसबुकला काही आपली पोस्ट टाकली तर लोकांना कळू लागले ते. मग माझ्याकडे खूप व्हिजिटर येऊ लागले, रेडिओप्रेमी, संगीतप्रेमी, काही वयस्कर लोक येऊ लागले बघायला. तर त्यामुळे मग माझी जी संग्रह करायची जी ही होती ती फार वाढली मग. तर त्यामुळे मग तो संग्रह वाढत वाढत जाऊन आज गेल्या काल मी बारावा विश्व रेडिओ दिवस साजरा केला आणि हा माझा तिसरा वर्ष साजरा करण्याचा. काल जवळपास एक हजार व्यक्तींनी भेट दिली माझ्या प्रदर्शनाला.
पवार सरांच्या संग्रहात अनेक दुर्मिळ रेडिओ आहेत. त्यापैकी अतिशय युनिक असलेला रेडिओ कोणता असं विचारल्यावर सर सांगतात.
या संग्रहालयामध्ये माझ्याकडं सगळ्यात जुना रेडिओ मर्फीचा आहे, जो एकोणीसशे बेचाळीस आहे, म्हणजे अर्थात स्वातंत्र्यपूर्व काळातील. तो मला बंदमध्येच भेटला होता. मला चार वर्षे लागली त्याला रिस्टोअर करायला. आणि त्या रेडिओचं वैशिष्ट्य असं आहे, त्या तो वॉलचा आहे आणि त्या रेडिओच्या डायलर प्लेटवर सगळ्या राज्याचे नावं आलेले आहेत, देशाचे, जे आपण भारत फाळणीपूर्वीचा जो होता, एक संघ भारत होता, त्या स्टेशनचे त्यावर नावं आहेत. ती एक प्रतिकृती आहे आपलं स्वातंत्र्यापूर्वीचं. आणि तो चालू अवस्थेत आहे. त्या रेडिओचे सिने अभि अभिनेत्री जयललिता ॲडव्हर्टाईज करत होती त्या रेडिओची. तो रेडिओ मला खूप आवडतो आणि माझ्या संग्रहालयातलं सगळ्यात जस्त जास्त जुना रेडिओ म्हणजे तो आहे मर्फी.
संगीताची आवड आणि त्यांचा प्रवास याबद्दल देखील ते भरभरून सांगतात.
नाही, म्युझिक म्हणजे आमचे आम्ही आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावीपर्यंत रेडिओ रेकॉर्ड प्लेअर ऐकत ऐकतच होमवर्क कंप्लीट करायचो. म्हणजे होमवर्क करताना रेडिओचं वैशिष्ट्य असं आहे, रेडिओ चालू आहे, तुमची ड्रॉइंग करणं चालू आहे, तुमची कॉपी करणं चालू आहे, डिस्टर्बन्स येत नाही. इव्हन रेडिओ संगीत असं आहे ना, प्राण्याला पण आवडतं आहे संगीत, म्हणजे संगीत डिस्टर्ब करत नाही. आज तुम्ही टी व्ही, मोबाईल म्हणजे तुमचं कान आणि डोळे सगळं तिथं लक्ष असतं. आता आमच्या ग्रह आमच्या महिला घर घरामध्ये किचनमध्ये रेडिओ लावतात, आपलं स्वयंपाक करतात आणि त्यांना काय पाहिजे ते सकाळपासून सगळे, सकाळी भक्तिगीते, संगीत आहे, बातमी आहे, आरोग्यविषयक कार्यक्रम आहे, दुपारी सखी सहेली आहे, लहान मुलांसाठी पण आहे, सगळेच कार्यक्रम आहे. त्यात माणूस व्यस्त होत नाही. आणि रेडिओवर जे काही गाणं वगैरे लागते ते चित्त देऊन ऐकतो माणूस, कारण रेडिओ रिपीट करत नसतो. तुम्ही पेनड्राईव्ह, मोबाईल याच्यात माहीत आहे हा गाणं आहे मला म्हणून तुम्ही ऐकता, तेवढं नेक्स्ट करून देता. पण ते रेडिओवर तसं नसतं, अनपेक्षित लागतं आणि ते रिपीट वाजत नाही म्हणून आपण ऐकतो.
त्यांना भविष्यात मोठं म्युझियम करायचंय.
भविष्यात या म म्युझियमचं मला एक प्रोफेशनलपणे त्या अरेंजमेंट करून म्युझियम आणि त्याला तिकीट ठेवणे आणि जनतेसाठी ते खुलं करणे बघण्यासाठी. कारण काय आहे, छत्रपती संभाजीनगर हा एक टुरिस्ट प्लेस आहे, इथं खूप पर्यटक येतात आणि माझ्याकडे जे साधने आहेत हे खूप लोकांना माहीत नाही. काल रेडिओ दिवसाच्या प्रसंगी ज्येष्ठ नागरिकांनी एवढे प्रतिक्रिया दिली की हे जी वस्तू आहे आमच्या वयामध्ये आम्ही याला हात लावू शकत नव्हतो म्हणे, लोक हात पण लावू देत नव्हते म्हणे, ती आज आम्हाला पाहायला मिळू लागली ती चालू स्थितीत म्हणून. तर अशा प्रतिक्रिया. आणि हे म्युझियम मला यासाठी ठेवणे की जी न्यू जनरेशन येऊ लागलेली आहे त्यांना हे पाहायलाच मिळत नाही, कधी पाहिलेलंच नाही, कधी पाहिलं तर रीलवर प बघितलं असेल, फेसबुक पिक्चरमध्ये बघितलं असेल. तर हा अनमोल ठेवा नव्या पिढीसाठी दिसायला मिळावा आणि माझंही काही त्यातला खर्च भागावा म्हणून मी त्याला तिकीट ठेवणार आहे. तर शाळेच्या ट्रिपा पण येऊ लागलेत माझ्याकडे, बरेच शाळेचे प्रस्ताव आले की आम्ही जुजबी फीस विद्यार्थ्यांकडून घेऊन तुमची म्युझियमला व्हिजिट देऊ. पण मला त्या व्हिजिटसाठी जसं एक रेलिंग पाहिजे बघण्यासाठी, काच, प्लग वगैरे, तशी जागा कमी पडते. आता सध्या रिटायर झालो आहे, तर तसा करण्याचा माझा प्रयत्न चालू आहे.